निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरात गुन्हेगारी कमी होण्याचं नाव घेईना. अपहरण, जीवे मारण्याचा प्रयत्न, जीवघेणा हल्ला, विनयभंग, बलात्कार, आर्म ऍक्ट सारखे गंभीर गुन्हे वारंवार घडत आहेत. अल्पवयीन मुलींवर अत्याचाराचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढतच आहे. शाळकरी मुलींवर अत्याचार होतो, ही अतिशय दुर्दैवी घटना साकूर परिसरात घडते. काही दिवसांपूर्वी साकूर गावात एक अल्पवयीन मुलगी अशीच एका अत्याचाराचा बळी पडली आहे. साकूर गावातील एका वादग्रस्त इमारतीच्या एका रुबाब पान शॉपच्या गाळ्यात एका दहावीत शिकत असलेल्या मुलीवर हातपाय बांधून अमानवी अत्याचार केला गेलाय. या अत्याचार प्रकरणी घारगाव पोलिसांनी 5 जणांवर बलात्कारासह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. मृत अत्याचार पीडित अल्पवयीन मुलीच्या आईनं घारगाव पोलीस ठाण्यात सौरभ खेमनर, योगेश रामा खेमनर, प्रशांत भास्कर भडांगे, विकास रामदास गुंड, विजय खेमनर यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 376/3, 109, 306, 506, 34 सह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल देखील केलेला आहे. अत्याचार पीडित अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीनं अक्षरशः हातपाय बांधून निर्दयीपणे अत्याचार केलाय. सदर घटनेने इज्जत गेली म्हणून पीडित मुलीनं विषारी औषध प्राशन करून काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती. सदर आरोपींना कडक शासन व्हावं अशी मागणी आता साकूर परिसरातून होत आहे. Rajsatta News bureau, Sakur.